नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, यापूर्वी टी सी एसने विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, हा भाग क्रमांक चार आहे. यापूर्वीचे आपले तीन भाग झाले, त्यामध्ये टी सी एसने आतापर्यंत वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले होते. मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर, आदिवासी विभाग भरती, महिला बाल कल्याण विभाग भरती तसेच मित्रांनो बी एम सी भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. हे प्रश्न मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या टी सी एसच्या जेवढ्या परीक्षा असतील त्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे असणार आहे. यामध्ये आपण मित्रांनो एक सिरीज चालू केलेली आहे, ती एक हजार प्लस प्रश्नाची असणार आहे आणि यामध्ये मराठी, इंग्लिश आणि जी एस या तीन विषयाचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेसुद्धा एक सिरीज आपण चालू करणार आहोत, जे की मित्रांनो त्यावर स्पेशल तुम्हाला व्हिडिओ दिले जातील. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी अंगणवाडी सुपरवायझर, महिला बाल विकास विभाग भरती तसेच बी एम सीच्या पुढच्या महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी मित्रांनो हे प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलं आहे, पहिला प्रश्न पहा, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला जो काही प्रश्न आहे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर पहा, हा प्रश्न आपल्याला काय विचारला आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? म्हणजे मित्रांनो दोन हजार अकराची जी काही जनगणना झाली या जनगणनेनुसार साक्षरतेच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहिला ऑप्शन पहा दिलेले आहे आठ, दोन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो नववा, तीन नंबरचा ऑप्शन आहे सातवा, चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो सहावा. तर दोन हजार अकराच्या जनगणनेचा जर विचार जर केला तर अखिल भारतीय स्तरावर म्हणजे या ठिकाणी जेवढे काही राज्य आहेत व केंद्रशासित प्रदेश याचा जर विचार जर केला तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा साक्षरतेच्या बाबतीमध्ये देशामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्याचा देशामध्ये साक्षरतेच्या बाबतीमध्ये पहिला क्रमांक सॉरी सहावा क्रमांक लागतो. कितवा? सहावा क्रमांक या ठिकाणी लागतो. साक्षरतेच्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी सहावा क्रमांक लागतो. अतिशय I am P असा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी दोन हजार अकराची जनगणना आणि साक्षरता याचा उल्लेख आलेला आहे, तर त्याच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेच्या बाबतीमध्ये भारतामध्ये सहावा क्रमांक लागतो. कितवा? सहावा क्रमांक या ठिकाणी अखिल भारतीय स्तरावर महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी लागतो. मग पहा, सर्वाधिक साक्षरता असलेले पहिले तीन जिल्हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, सर्वाधिक साक्षरता केरळ या राज्याची आहे. केरळ राज्याची साक्षरता जर तुम्ही जर पाहिली तर ती आहे चौऱ्याण्णव टक्के. पहा, केरळ राज्याची साक्षरता किती आहे? चौऱ्याण्णव टक्के आहे. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक लागतो मिझोरामचा. मिझोरामची साक्षरता किती आहे? एक्क्याण्णव पॉईंट तीन टक्के ही मिझोरामची साक्षरता आहे. आणि तीन नंबरचा मित्रांनो आपला गोवा लागतो. गोव्याची जी काही साक्षरता आहे ती अठ्ठ्याऐंशी पॉईंट सात टक्के एवढी आपली गोव्याची साक्षरता आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचा मित्रांनो देशामध्ये सहावा क्रमांक लागतो. कितवा क्रमांक लागतो? सहावा क्रमांक लागतो. मग महाराष्ट्राची जी काही साक्षरता आहे ती मित्रांनो किती आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ह्याचं कसं आपण चौऱ्याण्णव टक्के, त्याच्यानंतर एक्क्याण्णव पॉईंट तीन टक्के, गोव्याचे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सात टक्के. तशी आपल्या महाराष्ट्र राज्याची साक्षरता किती आहे मला सांगा. आता साक्षरतेच्या बाबतीमध्ये तीन साक्षरतेच्या बाबतीमध्ये पहिले तीन जिल्हे पाहूयात की ज्या जिल्ह्याची साक्षरता सर्वात कमी आहे. आता जर तो जर विचार जर केला तर सर्वात जास्त साक्षरता कोणाची मित्रांनो? केरळ राज्याची. मग सर्वात कमी साक्षरता कोणत्या राज्याची आहे? तर सर्वात कमी साक्षरता आहे मित्रांनो या ठिकाणी बिहार राज्याची. बिहार राज्याची काही साक्षरता आहे एकसष्ट पॉईंट आठ टक्के एवढी बिहार या राज्याची साक्षरता आहे. मित्रांनो very very I M P असे हे मित्रांनो मुद्दे आहेत. त्याच्यानंतर सर्वात जास्त दोन नंबरची साक्षरता मिझोरम या राज्याची होती, तर इकडं सर्वात कमी दोन नंबरची साक्षरता अरुणाचल प्रदेश या राज्याची आहे. किती आहे मित्रांनो? पासष्ट पॉईंट चार टक्के. आता तीन नंबरला सर्वात जास्त साक्षरता गोवा या राज्याची होती, तर तीन नंबरला सर्वात कमी साक्षरता राजस्थान या राज्याचे सहासष्ट टक्के एवढी आपल्या राजस्थान या राज्याची साक्षरता आहे. राजस्थान राज्याची साक्षरता जर पाहिली तर ते मित्रांनो सहासष्ट टक्के. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लक्षात काय ठेवायचे, पहिले तीन जिल्हे सर्वात जास्त आणि सर्वात कमी पहिले तीन जिल्हे ज्याची साक्षरता सर्वात कमी आहे. आता महाराष्ट्राचा साक्षरतेच्या बाबतीमध्ये कितवा क्रमांक लागतो? तर महाराष्ट्राचा साक्षरतेच्या बाबतीमध्ये सहावा क्रमांक लागतो. सातवा प्रश्न पहा, भारतरत्न प्राप्त करणारे महाराष्ट्रातील खालीलपैकी व्यक्ती कोण आहेत? आता भारतरत्न हा पुरस्कार मिळणारे खालीलपैकी महाराष्ट्रातील व्यक्ती कोणते आहेत अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर पहा, रविशंकर दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, अटल बिहारी वाजपेयी तीन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो मदन मोहन मालवीय आणि चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो विनोबा भावे. तर पहा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रातील खालीलपैकी व्यक्ती कोणते आहेत? तर ते आहेत मित्रांनो विनोबा भावे. विनोबा भावे हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे व्यक्ती आहेत मित्रांनो, जी की मित्रांनो भूदान चळवळ, भूदान जी काही चळवळ मित्रांनो विनोबा भावे यांनी चालू केली होती आणि ती कधी तर एकोणीसशे अठराशे एकावन्नमध्ये अठराशे एकावन्नमध्ये ही चळवळ या ठिकाणी सुरू झाली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. बिहार राज्यामध्येही सक्रिय होती. पहा, बिहार राज्यामध्ये सक्रिय होती. पहा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील व्यक्ती पहा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना पहिला भारतरत्न पुरस्कार मिळाला होता, जे की महाराष्ट्राचे होते. म्हणजे महाराष्ट्राचे असे पहिले व्यक्ती आहेत की ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेले आहे, ते आहेत मित्रांनो महर्षी धोंडो केशव कर्वे. आता महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार कधी मिळालेला होता? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मिळालेला होता. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारलेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. डॉक्टर पांडुरंग काणे यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळाला, कधी मिळाला? तर एकोणीसशे त्रेसष्टमध्ये त्यांना मिळाला. आचार्य विनोबा भावे यांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळालेला होता, कधी? तर एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मिळाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. जमशेदजी टाटा यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. भीमसेन जोशी यांना दोन हजार आठमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. सचिन तेंडुलकर यांना दोन हजार चौदामध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. आणि पहिले असे मित्रांनो खेळाडू आहेत की ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे, तर ते आहेत मित्रांनो सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आता मित्रांनो दोन हजार चौदामध्ये भारतरत्न पुरस्कार दोन व्यक्ती व्यक्तीला देण्यात आला होता.
एक म्हणजे मित्रांनो सचिन तेंडुलकर आणि दुसरी व्यक्ती म्हणजे बी एन राव. या दोन व्यक्तींना मित्रांनो सचिन तेंडुलकर आणि बी एन राव यांना दोन हजार चौदाचा भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे. आणि भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले खेळाडू कोण आहेत असा प्रश्न जर विचारला तर सचिन तेंडुलकर हे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले खेळाडू आहेत, लक्षात ठेवा. आणि पहिले सर्वात तरुण खेळाडू भारतरत्न पुरस्कार मिळवणारे कोण आहेत तर ते सचिन तेंडुलकर आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो आता नानाजी देशमुख यांना सुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळालेला होता. आणि जर मित्रांनो जर भारतरत्न पुरस्कार जर पाहिला तर कमीत कमी तीन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिला जातो, परंतु मित्रांनो दोन हजार बावीसमध्ये एकूण पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आठ नंबरचा प्रश्न पहा, कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्याच्या राज्यकारभार सुरू केला होता? कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्यांचा राज्यकारभार सुरू केला होता? पहिलं ऑप्शन आहे पहा मित्रांनो या ठिकाणी काय दिलेलं आहे. पहिलं ऑप्शन दिलेलं आहे पहा मित्रांनो या ठिकाणी पहिलं ऑप्शन आपल्याला दिलं आहे बाराशे सहा, दोन नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो बाराशे दोन, तीन नंबरचं ऑप्शन आहे बाराशे आठ, चार नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो बाराशे चार. आता मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला सहसा पुस्तकामध्ये भेटणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला पी वाय क्यू करणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा प्रश्न या ठिकाणी खूप वेळेस परीक्षेला विचारला आहे आणि हा टी सी एसनं विचारलेला प्रश्न आहे. कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी राज्यकारभार सुरू केला? मित्रांनो नेमके प्रश्न कुठून येत आहेत आणि प्रश्न कशा स्वरूपाचे येत आहेत या दृष्टिकोनातून जर मित्रांनो कमी वेळामध्ये सुद्धा तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो. त्यामुळे थोडेसे स्मार्ट स्टडी का स्टडी करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे जास्तीत जास्त करा, कारण की मित्रांनो टी सी एसचे क्वेश्चन हे रिपीट होत असतात. ठीक आहे. तर पहा कुतुबुद्दीन ऐबकने बाराशे सहामध्ये त्यांचा राज्यकारभार या ठिकाणी सुरू केलेला आहे, म्हणजे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे. आता त्याचं विश्लेषणसुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात, कारण की हे विश्लेषणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे परीक्षेसाठी. पहा इसवी सन बाराव्या शतकाच्या शेवटी अफगाणिस्तानातील घुर म्हणजे घुरी, पहा या ठिकाणी घुर झाले, घुरी येथील सुलतान, पहा घुर येथील सुलतान मोहम्मद घोरी यांनी भारतावर आक्रमण केले. कधी केले पहा बाराव्या शतकामध्ये, बाराव्या शतकाच्या शेवटी अफगाणिस्तानमधील घुर घराण्यातील सुलतान मोहम्मद घोरी यांनी भारतावर आक्रमण केले. कधी केले तर असा प्रश्न विचारला जाईल की तुम्हाला मोहम्मद घोरी यांनी भारतावर प्रथम आक्रमण कधी केले तर ते केलं बाराव्या शतकामध्ये. मोहम्मद घोरी हा अफगाणिस्तानचा होता आणि त्यांनी भारतावर पहिल्यांदा आक्रमण केलं होतं. तर बाबरने भारतावर पहिल्यांदा कधी आक्रमण केलं होतं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की मित्रांनो कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही माहिती दिली होती. त्यामुळे जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो जे की प्रश्न मी विचारणार आहे आणि परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत हे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे. तर पहा घोरी यांनी भारतावर पहिल्यांदा आक्रमण बाराव्या शतकामध्ये केलं. भारतातील जिंकून घेतलेल्या प्रदेशाचा कारभार कुतुबुद्दीन ऐबककडे सोपवण्यात आला. त्याच्यानंतर बाराशे सहामध्ये ऐबकने पहा बाराशे सहामध्ये ऐबकने भारताचा स्वातंत्र्य कारभार पाहण्यासाठी सुरुवात केली आणि हाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले. म्हणजे या प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्हाला हे दोन तीन मुद्दे जे काही मी सांगत आहे खूप परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरतात.
त्याच्यानंतर त्यांच्या काळामध्ये दिल्ली येथे कुतुबुद्दीन कुतुब कुतुब मिनार कुतुब मिनार कोणाच्या काळामध्ये बांधण्यात आला? तर कुतुबुद्दीन ऐबक. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे. पहा मित्रांनो, रेल्वे भरतीला अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. रेल्वेची जी काही परीक्षा मित्रांनो टी सी एस घेणार आहे, त्यामुळे टी सी एसचे एवढे जेवढे काही महाराष्ट्रामध्ये पेपर होणार त्यामुळे रेल्वे आणि टी सी एस या भरतीमध्ये जी के तुम्हाला थोडंफार मित्रांनो डिफरन्स दिसेल, परंतु मित्रांनो बरेच प्रश्न या ठिकाणी मिळते जुळते सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. आता हा प्रश्न मित्रांनो रेल्वेसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि इतर टी सी एस जे काही परीक्षा घेणार आहेत त्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. दिल्ली येथील कुतुब मिनार कोणी बांधला? तर दिल्ली येथील कुतुब मिनार कुतुबुद्दीन ऐबकने दिल्ली येथे कुतुब मिनार बांधलेला आहे. पुढचा प्रश्न घ्या नऊ नंबरचा. पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारला आहे, भारता भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोकसंख्या खेड्यामध्ये राहते? आता भारतामध्ये जेवढी काही लोकसंख्या आहे, यामध्ये किती लोकसंख्या खेड्यामध्ये राहते अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी. तर पहा, पहिला ऑप्शन दिलेला आहे बारा टक्के, पंचेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के, अडुसष्ट पॉईंट आठ टक्के आणि अठ्ठ्याऐंशी टक्के. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहा या ठिकाणी म्हणजे भारताची जी काही लोकसंख्या आहे त्यापैकी किती लोकसंख्या खेड्यामध्ये राहते अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. मित्रांनो आता बारा टक्के तर राहणार नाही, म्हणजे ऑप्शनवरून जर जो तुम्ही जर गेले तर मित्रांनो तुमच्या हे शंभर टक्के लक्षात येणार आहे. पहा मित्रांनो या ठिकाणी पहिले जे काय ऑप्शन आहे मित्रांनो या ठिकाणी बारा टक्के हे तर या ठिकाणी उडून जाणार, कारण की एवढी लोकसंख्या कमी लोकसंख्या खेड्यामध्ये राहू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे महात्मा गांधी म्हणले होते की खेड्याकडे चला, भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या खेड्यामध्ये राहते हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता जर पाहिलं तर अठ्ठ्याऐंशी टक्के खेड्यामध्ये राहते का? तर मित्रांनो हे प्रमाण तर खूप जास्त होतो, म्हणजे हे दोन ऑप्शन तुमचे असेच उडून जातात. राहतं मित्रांनो तुमचं पंचेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आणि अडुसष्ट पॉईंट आठ टक्के. तर यामध्ये मित्रांनो ह्या दोन ऑप्शनपैकी तुम्हाला एक ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. तर पहा मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं हे दोन ऑप्शन तर मित्रांनो आपले उडून गेलेले आहेत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो अडुसष्ट पॉईंट आठ टक्के अडुसष्ट पॉईंट आठ टक्के एवढी लोकसंख्या आत्तासुद्धा मित्रांनो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या खेड्यामध्ये राहते. म्हणजे भारताची जेवढी काही लोकसंख्या आहे त्यापैकी अडुसष्ट पॉईंट अडुसष्ट पॉईंट आठ टक्के एवढी लोकसंख्या खेड्यामध्ये राहते. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला पी एस आय आणि एस टी आय भरतीला खूप महत्त्वाचा असणार आहे. मेन परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे. आता याचं विश्लेषण पाहूयात. पहा ग्रामीण भागामध्ये किती लोकसंख्या राहते तर अडुसष्ट पॉईंट आठ टक्के राहते, तर शहरी भागामध्ये एकतीस पॉईंट दोन टक्के. हा प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. शहरी भागामध्ये भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी किती लोकसंख्या शहरी भागामध्ये राहते तर मित्रांनो एकतीस पॉईंट दोन टक्के एवढी लोकसंख्या शहरी भागामध्ये राहते. आणि कोणतं राज्य असं जास्त आहे की ज्या राज्यामध्ये सर्वात जास्त शहरीकरण झालेलं आहे? तर मित्रांनो शहरीकरण सर्वात जास्त झालेलं जे काही राज्य आहे ते मित्रांनो गोवा राज्य. गोवा राज्याचं सर्वात जास्त शहरीकरण झालेलं राज्य आहे.
आता पहा, महानगरपालिकेबाबत मित्रांनो खालीलपैकी दोन विधानं तुम्हाला दिलेले आहे. हे महानगरपालिकेची जी काही भरती होणार आहे त्यासाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहे. पहा, महानगरपालिकेची एकूण सदस्याची संख्या शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणावर ठरविली जाते. महानगरपालिकेचे एकूण जे काही सदस्य असतात, सदस्य म्हणजे मित्रांनो महानगरपालिका जी काही स्थापन केली जाते, महानगरपालिकेमध्ये जे काही नगरसेवक असतात या नगरसेवकाची जी काही संख्या आहे ती शहराच्या लोकसंख्येवर अवलंबून असते. दोन नंबरचं मित्रांनो तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे, महानगरपालिकेची निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते. आता यापैकी एक आणि दोन दोन्हीसुद्धा बरोबर आहेत, केवळ दोन बरोबर आहे, केवळ एक आणि दोन के एक आणि दोन दोन्हीसुद्धा बरोबर नाहीत म्हणजे चूक आहेत, आणि केवळ एक बरोबर आहे. मग आता मित्रांनो अशा स्वरूपाचा प्रश्न आल्याच्या नंतर तुम्हाला डीपमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. आता पहा, या प्रश्नामध्ये तुम्हाला काय म्हणलेलं आहे की महानगरपालिकेची जी स्थापना केली जाते आणि महानगरपालिकेचे जे काही नगरसेवक असतात, महानगरपालिकेचे जे काही नगरसेवक असतात या नगरसेवकाची संख्या ही त्या महानगरपालिकेमध्ये असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणावर ठरविली जाते. हे पहिलं विधान बरोबर आहे का? दोन नंबरचं ऑप्शन दिलं आहे, महानगरपालिकेची निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते. आता महानगरपालिकेची निवडणूक कोण घेतं? तर मित्रांनो महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी या ठिकाणी राज्य निवडणूक आयोग घेत असतो. जेवढेही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतात ते राज्य निवडणूक आयोग घेतो आणि विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल तर ते केंद्रीय या ठिकाणी निवडणूक आयोग घेत असतो. केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस नुसार झालेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. मग मित्रांनो नगरसेवकाची जी काही सदस्य नगरसेवकाची जी काही संख्या आहे ती महानगरपालिकेमध्ये असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणावर ठरते. हे विधान अतिशय योग्य आहे मित्रांनो, म्हणजे पहिलं विधान या ठिकाणी योग्य असणार आहे. दोन नंबरचं विधान दिलेलं आहे, महानगरपालिकेची निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते, हे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आणि दोन दोन्ही सुद्धा या ठिकाणी बरोबर असणार आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक पहा एक असणार तुमच्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक निवडणूक लढविण्यासाठी जे काही सदस्य संख्या असते तर या सदस्य संख्येची निश्चित करण्यासाठी मित्रांनो शहराची लोकसंख्या खूप महत्त्वाची ठरते, हे सुद्धा योग्य आहे. आणि महानगरपालिकेची निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते, हे सुद्धा या ठिकाणी योग्य असणार असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे एक आणि दोन दोन्ही सुद्धा बरोबर आहेत. आता पहा, ज्या शहराची लोकसंख्या तीन लाख आहे अशा ठिकाणी महानगरपालिका स्थापन केली जाते. सरळ सरळ मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की महानगरपालिकेची स्थापना करण्यासाठी कमीत कमी त्या शहराची लोकसंख्या किती असणं गरजेचं आहे. मित्रांनो कोणत्याही शहरामध्ये जर महानगरपालिका स्थापन करायची असेल तर त्या शहराची लोकसंख्या कमीत कमी तीन लाखापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. किती? तीन लाखापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. ज्या शहराची लोकसंख्या तीन लाख असते तर त्या शहरामध्ये महानगरपालिका स्थापन केली जाऊ शकते, लक्षात ठेवा. म्हणजे महानगरपालिका स्थापन होण्यासाठी पहिली अट काय तर ती तीन लाखाची आहे. त्याच्यानंतर पहा महानगरपालिकेमध्ये, त्याच्यानंतर पहा काय म्हणलेलं आहे, महानगरपालिकेमध्ये किमान पासष्ट दोनशे एकवीस सदस्य असतात. हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. महानगरपालिकेमध्ये कमीत कमी किती सदस्य आणि जास्तीत जास्त किती सदस्य असतात?
तर महानगरपालिकेमध्ये कमीत कमी पासष्ट सदस्य म्हणजे पासष्ट नगरसेवक असू शकतात आणि जास्तीत जास्त जर म्हणलं तर दोनशे एकवीस या ठिकाणी सदस्य आहे असू शकतात. आता मग मित्रांनो महानगरपालिकेमध्ये कमीत कमी पासष्ट सदस्य आणि जास्तीत जास्त दोनशे एकवीस सदस्य. मग मला सांगा बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये, बृहन्मुंबई महानगरपालिका ही आपल्या महाराष्ट्र राज्यामधली सर्वात मोठी महानगरपालिका आहे. तर या महानगरपालिकेची सदस्य संख्या म्हणजेच नगरसेवकाची सदस्य संख्या किती आहे, नद नगरसेवकाची किती संख्या आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा प्रश्न मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला क्लर्क आणि निरीक्षक या पदासाठी विचारला जाईल. महानगरपालिकेच्या सदस्याला नगरसेवक असे म्हणतात. महानगरपालिकेच्या राजकीय प्रमुखाला महापौर असे म्हणतात. महापौर हा शब्द सर्वप्रथम बाळासाहेब ठाकरे यांनी सुचविला होता. महानगरपालिकेच्या निवडणुका निवडणूक विभागाला प्रभाग असे म्हणतात. महानगरपालिकेचा जो काही निवडणूक विभाग केला जातो त्याला प्रभाग असे म्हटलं जातं. हा सुद्धा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महानगरपालिकेची निवडणूक दर पाच वर्षांनी घेतली जाते. महानगरपालिकेची निवडणूक राज्य निवडणूक आयोगाकडून घेतली जाते. महानगरपालिका ही शहरी भागाचा कारभार पाहणारी महत्त्वाची संस्था आहे. आणि महानगरपालिकेची जी काही मित्रांनो जी काही घटनादुरुस्ती, महानगरपालिकेशी संबंधित कोणती घटनादुरुस्ती आहे तर महानगरपालिकेशी संबंधित घटनादुरुस्ती चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती ही महानगरपालिकेची म्हणजे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्याशी संबंधित जे काही घटनादुरुस्ती आहे ते मित्रांनो चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती. आता ही चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती कधी करण्यात आली होती तर मित्रांनो चौऱ्याहत्तरवी घरात घटनादुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये करण्यात आली होती. मित्रांनो एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती करण्यात आलेली आहे. आता त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती कशा संबंधित आहे तर त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे की जशी की जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि ग्रामपंचायत असेल. त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती कशा संबंधित आहे ते ती ग्रामीण लेवलशी संबंधित आहे आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्याशी संबंधित असलेले महत्त्वाची ही घटनादुरुस्ती आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्र्याहत्तरव्या घट घटनादुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये करण्यात आली तर त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीची अंमलबजावणी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती ही ग्रामीण भागाशी संदर्भात असून त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीची अंमलबजावणी करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर मित्रांनो तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस मी पुढचा व्हिडिओ टाकेल त्यावेळेस मित्रांनो मी तुम्हाला नक्की सांगेल की त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती सर्वप्रथम कोणत्या राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात आली होती. तर मित्रांनो त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीची स सर्वप्रथम जी काय अंमलबजावणी महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त सीमा कोणत्या राज्याची लागलेली आहे किंवा महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याला महाराष्ट्र राज्यातील असे कोणते जिल्हे आहेत की जे सर्वात जास्त जिल्हे जे की आठ जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची सीमा त्या राज्याला लागलेली आहे आणि त्याच राज्याने सर्वप्रथम त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्तीची अंमलबजावणी केलेली आहे. तर ते कोणतं राज्य मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आणि मित्रांनो आपण या ठिकाणी आता जे की आता निवडणूक झाल्याच्या नंतर कोणत्या कोणत्या विभागाच्या मित्रांनो जाहिराती येणार आहेत यावर आधारित एक व्हिडिओ टाकणार आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सुद्धा जे काही तुमच्या मनामध्ये डिप्रेशन आलेलं आहे किंवा आगामी काळामध्ये कोणत्या कोणत्या परीक्षा या ठिकाणी होऊ शकतात या संदर्भामध्ये मित्रांनो तुम्हाला महत्त्वाची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.